तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat तालुक्यातील माथेरानच्या डोंगराच्या पायथ्याशी आदिवासी पाड्यात अस्सलवाडीमधील विठाबाई विठ्ठल साबरी यांना सोमवारी शेतात काम करताना साप चावला. शेतावरून घरी आल्यावर त्यांना त्रास जाणवू लागला. त्यामुळे त्यांना तात्काळ रुग्णालयात नेण्यासाठी धावपळ सुरू झाली. मात्र रस्ता नसल्याने झोळी करून ग्रामस्थांनी त्यांना जुमापट्टी आणून पुढे वाहनाने नेरळ प्राथमिक रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्यांची प्रकृती नाजूक झाल्याने पुढे नेण्याचा सल्ला देण्यात आला. पुढील उपचाराला जातानाच विठाबाई यांची प्राणज्योत मावळली आहे. रस्ता नसल्याने त्यांना वेळेत उपचार मिळू शकले नाहीत. यामुळे आदिवासी संघटना आक्रमक झाली आहे. या मुरदाड प्रशासनाने आमच्या भगिनीचा बळी घेतला असा आरोप आदिवासींनी केला आहे. या प्रकरणामुळे 12 वाड्यांच्या रस्त्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
15 जुलै विठाबाई हे शेताचे काम करत गेली होती. शेतामध्ये येता वेळेस शेतामध्ये तिला साप चावला, परंतु तिला कळलं नाही आणि ती संध्याकाळी ज्या टायमाला आली तर तिला इथं येणं कठीण होतं संध्याकाळच्या वेळेला, कारण ते डोळे करून आणणं हे अवघड काम आहे. अनेक वेळा आम्ही शासनाला विनंती पत्रव्यवहार करून सुद्धा शासन आमच्याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही. येत्या 7 जानेवारीला मुख्यमंत्री महोदयांनी कर्जत येथे ऑनलाईन म्हणून उद्घाटन भूमिपूजन केलं, परंतु काम कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही. तसेच इथले स्थानिक आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी पत्रकार परिषद घेऊन बेकरेवाडी ते किरवली ठाकूरवाडी अशा बाऱ्यावाड्याचा रस्ता मंजूर झाला असून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन आपण भूमिपूजन करणार आहे. परंतु आज आम्ही काल चौकशी केली, कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आणि पूर्णपणे मुख्यमंत्री महोदयांनी आणि स्थानिक आमदारांनी आमच्या आदिवासींची फसवणूक केली आहे. सदर आमच्याकडनं आमची भगिनी एक चांगली निघून गेली आहे. प्रत्येक वर्षी अशा घटना एक दोन घडत असतात. शासनाला विनंती आहे का किती आमच्या आदिवासींचे असे जीव घेणार आणि आमचा रस्ता करून देणार का नाही. आज स्वतंत्र होऊन आमचे 75 वर्ष झाली, आम्ही पिढ्यानपिढ्या या ठिकाणी राहतोय. एकूण 12 आदिवासी वाड्या आहे. आमचा हा गंभीर प्रश्न आहे. येत्या शाळेच्या मुलांना येणं जाणं खूप कठीण होतं. नाल्याला पाणी येत असतं, पाण्यामध्ये उतरायला खूप त्रास होतो, परंतु शासन कुठल्याही प्रकारचे दखल घेत नाही. गेल्या वर्षी आशनेवाची एक महिला शेताचं काम करत जात असताना नाल्यामध्ये वाहून गेली, परंतु तरी सुद्धा शासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही.
कर्जत तालुक्यातील जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानच्या डोंगराच्या कुशीत अनेक आदिवासी वाड्या वस्त्या आहेत. मात्र देशाचा अमृत महोत्सव साजरा होऊन देखील या वाड्यांना साधा रस्ता उपलब्ध होऊ शकला नाही. तेव्हा या वाड्यांना रस्ता उपलब्ध व्हावा यासाठी अनेकदा आदिवासी समाजाने आंदोलने, उपोषणे, रास्ता रोको केला, पण प्रशासकीय मंजुरीशिवाय त्यांच्या पायी रस्ता काही लागला नाही.
दरम्यान सुमारे 12 वाड्या रस्त्याविना संघर्षमयी जीवन जगत आहेत. तर एखाद्या रुग्णाला रुग्णालयात नेताना झोळी करून न्यावी लागत असल्याने त्यात वेळ जाऊन रुग्ण दगावण्याचा घटना घडत असल्याने आदिवासी समाज संतप्त झाला आहे. या घटनेने सामरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
Jiaz multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra.
Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.